Shri Vitthal Rukmini मंदिरातील गणपती बाप्पाचं ढोल ताशा लेझिम वासुदेवाची वाणी साहसी खेळांचं प्रात्यक्षिक आणि गाण्याच्या तालावर ठेका धरत मंदिर समितीतील कर्मचारी आणि अधिकारी यांनी विसर्जन केलंय. भक्तिमय वातावरण यावेळी होतं. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाच्या गणेश विसर्जनाची मिरवणूक सुरू झाली आहे. मिरवणुकीत सहभागी होण्यापूर्वी दगडूशेठ गणेशाची मूर्ती मंडपातून नित्य मंदिरात आणली गेली. तिथे गणेश मूर्तीची आरती करण्यात आली. यानंतर गणेश मूर्तीचं विसर्जन रथावर तिला ठेवण्यात आलं. यंदा विसर्जन रथाला उमंग मलज रथ असं नामकरण करण्यात आलंय. उमा म्हणजे पार्वती, पार्वती ही गणेशाची आई, तिच्या शरीरावरील मळातून जन्मलेला तो उमांग मलज असा या नावाचा अर्थ आहे. पुण्यातल्या मानाच्या गणपतीचं विसर्जन हा समस्त पुणेकरांसाठी श्रद्धा आणि भक्तीचा विषय आहे. पुण्यातला पहिला मानाचा गणपती म्हणजेच कसबा गणपती अनंत चतुर्दशीला पारंपरिक पद्धतीने या गणपतीचं विसर्जन झालंय. यावेळी पुणेकरांनी गर्दी केली होती. पुण्यात कलाकारांचे ढोल पथक यंदाही विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालं होतं. पुणेकरांनी या पथकाचं ढोलवादन पाहायला गर्दी केली होती. मराठी चित्रपट मालिका आणि नाट्यसृष्टीतील अनेक कलाकार या पथकांमध्ये सहभागी होत असतात. कलाकार ढोल पथक हे पुण्यातील प्रसिद्ध ढोलवादन पथक आहे. पुण्याच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक पद्धतीने होणारे ढोलवादन कायमच आकर्षणाचं केंद्र बनलंय. पुण्यातील अबालवृद्ध ढोलवादन पाहण्यासाठी कायमच गर्दी करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशीही पुण्यातील रस्त्यांवर ढोलवादनाचा गजर रंगला होता. या ढोलवादन पथकांमध्ये तरुणाईचा सहभाग वाखाणण्याजोगा होता. मनमाड शहरातील पुरातन वेशातील नवसाला पावणारा अशी ख्याती असलेल्या श्री नीलमणी गणेशाची मंदिरात गणेशोत्सव काळात पार्थिव मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. 10 दिवसात मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मंगळवारी गणेश विसर्जनानिमित्त मंदिरापासून संपूर्ण मिरवणूक मार्गावर पारंपरिक पद्धतीने रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. ढोलताशा गोंधळी रांगोळ्या यांच्या उपस्थितीत पालखीतून विसर्जन मिरवणूक काढण्यात आली.
छत्रपती संभाजीनगरात अनंत चतुर्दशी निमित्तानं विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. शहरातील संस्थान गणपतीच्या मिरवणुकीमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी ठेका धरला. यावेळी त्यांच्यासोबत कुटुंबीय आणि पदाधिकारी उपस्थित होते. राज्यभर मोठ्या जल्लोषात बाप्पांना निरोप दिला जातोय. अनेक मंडळांनी ढोलताशा पथकांना निमंत्रण दिलंय. संगमनेर शहरातील रुद्र प्रतिष्ठानच्या ढोल पथकातील मुलींनी ढोलाच्या एका बाजूने स्त्री जर ढोल वाजवू शकते तर वेळ आल्यावर नराधमाला ठोकू शकते अशा प्रकारे स्त्री रक्षणाचा संदेश दिलाय. या दोन मुलींनी सर्वांचंच लक्ष वेधलं असून याच पथकातील एक लहान चिमुकला देखील ताशा वाजवताना दिसलाय. अकोल्यात सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीला सकाळी उत्साहात सुरुवात झाली. शहरातील मानाचा गणपती समजल्या जाणाऱ्या बाराभाई गणपतीचं जय हिंद चौकात पूजन करण्यात आलं. या पूजनानंतर शहरातील सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. अकोल्यात गणेश विसर्जन मिरवणुकीचं हे 130वं वर्ष आहे. अकोल्यात आज सकाळपासूनच गणेश विसर्जनाला उत्साहात सुरुवात झाली आहे. महापालिकेने शहरातील मोर्णा नदीवरील गणेश घाटावर कुंडांची निर्मिती केली आहे. या गणेश घाटावर गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. अकोल्यातील गणेश उत्सवादरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तब्बल 72 वर्षांनंतर सांगलीच्या सांबरे गणपतीची मिरवणूक काढण्यात आली आहे. 1952 साली मूर्ती दुखावल्यानं मिरवणुकीची परंपरा खंडित झाली होती. आता 72 वर्षांनंतर सांबारे गणेश मूर्ती मंदिरातून बाहेर काढण्यात आली आहे. यासाठी गावाभागातील रस्त्यांवर महिलांनी आकर्षक रांगोळ्या काढल्या. राजवैद्य आबासाहेब सांबारे यांनी पांगेरीच्या लाकडापासून ही गणेश मूर्ती बनवून 1899 साली ती प्रतिष्ठापित केली होती. 1952 सालापर्यंत या गणेश मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली होती. मात्र त्यानंतर मूर्ती दुखावल्याने मिरवणुकीची परंपरा खंडित झाली होती. अचानक मित्रमंडळ जळगावतर्फे शिवतांडव ढोल पथकच्या माध्यमातून महिला अत्याचाराबाबत गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये पोस्टर हातात घेत जनजागृती करण्यात आली. देशात महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलं असून या संदर्भात महिला अत्याचार जनजागृतीपर फलक तरुणींनी हातात घेत जनजागृती केली आहे. शिवतांडव ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली आहे. जळगावात गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली आहे. ढोलताशांच्या गजरात काढण्यात आलेल्या विसर्जन मिरवणुकीत मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. ढोलताशांच्या गजरात मानाचा मेहरून तलाव येथे गणपतीचं विसर्जन सुरू आहे.